नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडी घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे. लोकनेते मारुतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्रजी घुले पाटील साहेब, माजी आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील साहेब तसेच सभापती क्षितिज भैया घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी श्री नाना पाटील मडके पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी सौ रागिनीताई सुधाकर लांडे पाटील यांची निवड करण्यात आली. शेवगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी श्री नाना पाटील मडके पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी सौ रागिनीताई सुधाकर लांडे पाटील यांची निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ संचालक काकासाहेब नरवडे व माजी सभापती अरुण पाटील लांडे आणि जिल्हा कार्याध्यक्ष संजयजी कोळगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी काकासाहेबजी नरवडे, अरुण पाटील लांडे, संजयजी कोळगे, कैलासराव नेमाने, ताहेर पटेल, एकनाथ कासाळ, गणेशराव खंबरे, सुधाकरजी लांडे, अनिलराव मडके, अशोकराव मेरड, हनुमान पातकळ, राजेंद्र दौंड, भास्करराव खेडकर, जमीरजी पटेल, जाकीर कुरेशी, बाळासाहेब वडघणे, अशोकराव धस, राहुलजी बेडगे, प्रदीप काळे, मनोज तिवारी, रामजी अंधारे, अरुणराव घाडगे, भारतराव मोटकर, चंद्रकला कातकडे, प्रीती अंधारे, समीर शेख यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8830578505. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.